जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 29 तारखेला कापूस आणि सोयाबीनचं अपडेट मित्रांनो अनुदान जे जमा होणार होतं तर तसं झालं नाही. तर मित्रांनो, 30 सप्टेंबर रोजी हे अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना फक्त कापूस पिकाचंच अनुदान जमा झालेलं होतं. तर सोयाबीन पिकाचं अद्यापही अनुदान जमा झालेलं नव्हतं. काहीला जे 30 सप्टेंबरला आहे तर 30 सप्टेंबरला संध्याकाळपासून म्हणजे काहीला मध्यरात्री किंवा काहीला सकाळ सकाळच्या वेळेस मॅसेज जमा झालेले असतील मित्रांनो, काहीला काल सकाळी झाले असेल. तर मित्रांनो, कालपासून म्हणजे 1 ऑक्टोबर 2024पासून पुन्हा सोयाबीनचं जे अनुदान आहे ते सुद्धा आता पडायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, फक्त तुम्ही कमेंट करून कळू शकता की तुम्हाला आतापर्यंत कापसाचं अनुदान जमा झालं आहे किंवा सोयाबीनचं अनुदान बँक खात्यामध्ये जमा झालं आहे. आणि निश्चितपणे जर नसन जमा झालं तर मित्रांनो, आपापल्या बँक खात्याचं जे अकाउंट नंबर आहे त्यामध्ये तुम्ही माहिती घेऊ शकता. निश्चितपणे हे जमा झाले. या ठिकाणी तुम्हाला मी दोन मॅसेज दाखवणार आहे. यामध्ये सुरुवातीचं जे आहे तर 20 गुंठ्याचं कापूस पिकाचं अनुदान जमा झालेलं आहे सुरुवातीला 30 सप्टेंबरला मध्यरात्री आणि नंतर काल 1 ऑक्टोबर 2024 रोजी मित्रांनो सोयाबीन पिकाचं सुद्धा अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. निश्चितपणे आपण आपल्याला आतापर्यंत कोणत्या पिकाचं अनुदान जमा झालेलं आहे, तसंच आपल्याला आपल्या आता गेल्या 2-4 दिवसापासून बऱ्याच शेतकरी बांधवांना रब्बीचा असो, काहीला खरीपाचा असो, पीक विमासुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. जर आपल्याला जमा झाला का निश्चितपणे कमेंटद्वारे कळू शकता. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. तर आता तुम्हाला या ठिकाणी दोन मॅसेज मी दाखवतो. हे फक्त पोस्टाच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. आणि मित्रांनो, जर समजा तुम्हाला आपल्या बँक खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाले आणि जर आपले जर बँक खात्याला नंबर लिंक असतील तर तुम्हाला जर व्हिडिओ बनवा वाटत असेल तर निश्चित तुम्ही कमेंट करूनसुद्धा कळू शकता. आपण 8 ते 9 बँकेचे सहजपणे कोणत्या नंबरवरून कॉल करायचा आणि मॅसेजचाही माहिती घ्यायची तर निश्चितपणे आपण तुम्हाला त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवू. तर हे छोटंसं अपडेट होतं. तर तुम्हाला या ठिकाणी दोन मॅसेज दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण येस्टरडे 1 वाजून 29 मिनिटाला हा मॅसेज जमा झालेला आलेला आहे मित्रांनो. परंतु हे लवकर जमा झाले कारण हे पोस्टाचं बँक खातं आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता 1000 रुपये क्रेडिट झालेले आहेत 30/9/2024 रोजी. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता 9:57 PMला तर या ठिकाणीसुद्धा क्रेडिट दाखवलेलं आहे आणि 6,900 रुपये जमा झालेले आहे. हे वरचे जे आहेत सुरुवातीचे जे बघितले ते 1000 रुपये कापूस या पिकाचे 20 गुंठ्यासाठी आहेत आणि हे 1 हेक्टर 38 गुंठ्याचं हे अनुदान जमा झालेलं आहे मित्रांनो सोयाबीनचं. तर छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण जमा झालं की नाही हे लक्षात येईल. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.